पावसाळ्याची रिपरिप सुरू झाली की रानभाज्याही बाजारामध्ये डोकावू लागतात. या भाज्यांच्या चवीची आणि औषधी गुणधर्माची जाण असलेले दर्दी ते आवर्जून खरेदी करतात. प्रेमाने निगुतीने या भाज्या बनवून खाल्ल्या जातात. पाऊस सुरू झाला की या रानभाज्या रानमोळी कोणत्याही मेहनतीशिवाय आपोआप उगवतात. वर्षातून एकदाच येणारा रानमेवा म्हणजे खऱ्या अर्थाने सेंद्रिय अन्न होय. कोणतंही खत किंवा कीटकनाशक नाही, कोणतीही लागवड नाही. अशा पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने उगवलेल्या भाज्या म्हणजेच पावसाळ्यातली पर्वणीच. रानभाज्यांचे महत्त्व लक्षात यावे, त्याचप्रमाणे शहरातील नागरिकांना रानभाज्याविषयी ओळख व्हावी व माहिती व्हावी याकरिता रानभाज्यांची ओळख व संवर्धन यामध्ये आदिवासी बांधवांचे फार मोठ्या प्रमाणात योगदान असल्यामुळे तसेच संयुक्त राष्ट्र महासंघामार्फत नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने हा रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवामध्ये अकोला जिल्ह्यात उपलब्ध होणाऱ्या सर्व रानभाज्या व रानफळांची वैशिष्ट्य, गुणधर्म व आरोग्यासाठी उपयोग, संवर्धन पद्धती, भाजीची पाककृती याची सचित्र माहिती देण्यात येते. याद्वारे रानभाज्यांना ओळख मिळून त्यांची विक्री व्यवस्था व उत्पादन साखळी निर्माण होईल. ग्राहकांना पोषण मूल्य असलेल्या भाज्या उपलब्ध होण्यासोबतच शेतकऱ्यांना आर्थिक उत्पादन वाढ होण्यास मदत होते. यावेळी रान रानामधील मेवा म्हणून अंबाडी, चिवळी, केना, शेवगा, सुरण, करवंद, आघाडा, टरोटा, पिंपळी, भुईआवळा, करटोली, राजगुरा, वाघोटे, फांदीची भाजी, कुंजीर भाजी, चमकुराचे पानं, काटसावर, जिवतीचे फुलं व इतर प्रकारच्या रानभाज्या विक्रीसाठी रास्त भावात उपलब्ध असतात. शहरातील नागरिक आवर्जून रानभाजी महोत्सवामध्ये भेट देत असतात.
अ, आदिवासी अ, क्रांतिकारी अ, बिरसा मुंडा अ, यांच्या जयंतीचं औचित्य साधून नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या सप्ताहादरम्यान आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, हा रानभाजी महोत्सव घेण्याचं शासनाचं प्रयोजन आहे. हा रानभाजी महोत्सव घेण्यामधला अ, मुख्य उद्देश म्हणजे शासनाचा दुहेरी उद्देश आहे. एकतर आपण बघतोय की आता ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या जीवन पद्धती आणि त्यातल्या त्यात आहार पद्धती हे अ, बदलत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे हे जे आपल्या रानभाज्या आहेत, ह्या रानभाज्यांमध्ये अ, जीवनाचे आपले आहारामधील पोषण मूल्य, आपण ज्याला म्हणतो न्यूट्रियंट्स, आणि सोबतच औषधी गुणधर्म, ह्या दोन गोष्टी असल्याकारणाने त्याचा आहारामध्ये अंतर्भाव व्हावा. विशेष करून त्यातल्या त्यात अ, नागरी भागातील आणि शहरी भागामधील मंडळीमध्ये हा पहिला उद्देश. आणि दुसरा उद्देश, जे की आपले आदिवासी बांधव आहेत त्यांना कुठे या रानभाजीच्या महोत्सवातून कुठेतरी एक आर्थिक स्रोत निर्माण व्हावा, त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढावं, या दुहेरी उद्देशानं आपण हा अ, रानभाजी महोत्सव घेतोय. आणि आपण आता विचारलं असल्याकारणानं आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये आपण आज इथं रानभाजी महोत्सव घेत आहे. याच्यामध्ये फार म्हणजे अ, आपल्या सात तालुक्यापैकी तेल्हारा, अकोट आणि पातूर, बार्शीटाकळी या तालुक्यामध्ये अ, अ, जंगल जमीन, वनजमीन भरपूर आहे. त्यामधील आदिवासी बांधवांनी इथं आणलेल्या आपल्या ज्या भाज्या आहेत त्याचा आपण बघतो की जवळपास पंचेचाळीस भाज्यांचं इथं आपण इथं सादरीकरण केलेलं आहे आणि त्यासोबतच आपण त्याची एक पुस्तिका तयार केलेली आहे. आणि अ, सकाळपासून बघतोय तर माननीय कुलगुरू सर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि अकोला जिल्ह्यातील त्यातल्या तर आपल्या ज्या शहरातील अ, संपूर्ण शेतकरी याचा इथं अ, आस्वाद घेत आहेत. आणि यासोबतच आपण अ, जे काही रानभाजी आहे त्याची आपण इथं पुस्तिका तयार केलेली आहे. त्या पुस्तिकामध्ये त्या रानभाज्याचं नाव, त्याचे औषधी गुणधर्म यासोबतच त्याच्यामध्ये क्यू आर कोड दिलेला आहे. त्या क्यू आर कोड जर आपण स्कॅन केला त्यामध्ये यूट्यूबवरती लिंक दिलेली आहे आणि त्यामध्ये ते भाजी कशी तयार करावी याची संपूर्ण माहिती त्याचं एक प्रात्यक्षिक तिथं दाखवलेलं आहे. आणि इथे सुद्धा आपण अ, जे काही आपले आता हे अ, शहरी भागातली मंडळी येत आहेत तर त्यांच्यासाठी आपण इथं जेवणाची व्यवस्था रानभाज्यांचे, ज्यामध्ये करटुली, फांदीची भाजी, हडसण या भाजीसुद्धा इथं त्यांना अ, जेवणामध्ये आस्वाद घेऊ शकतात.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.